भाजपचे माध्यम प्रमुख नवनाथ बन असं म्हणता आहेत की खरी वैचारिक सुनता जी आहे ती संजय राऊत असतील, शरद कोळी यांची झालेली आहे. हवं तर त्यांनी आवाहन सुद्धा दिलेलं आहे की तुम्ही कुठल्या हॉस्पिटलचा पत्ता सांगा, त्या ठिकाणी मी यायला तयार आहे आणि खरं खरं जाहीर करावं. अशा
मुळामध्ये नवनाथ बन यांचीच वैचारिक सुनता झालेली आहे, ही त्यांच्या स्वतःच्या मनाला त्यांनी विचारून घेतलं पाहिजे. नवनाथ बन एक पत्रकार होता आणि पत्रकार असताना नेमकं त्यांनी पत्रकाराच्या पत्रकाराची ब-, बजावणी केली आहे का, पत्रकारिता केलेली आहे का, त्यांनी समाजाचा प्रश्न जनतेपुढे मांडले का? ते ही पत्रकार असताना हीच नवनाथ बन त्या, अ, म-, भाजपवर तुटून पडत होता, ते भाजपचे अनेक विषय मांडत होता, भाजपचे अनेक लफडे बाहेर काढत होता आणि आज नवनाथ बनाकडे जबाबदारी दिल्यानंतर भाजपचं तळवं चाटण्याचं ही नवनाथ बन करतोय. त्याच्यामुळे वैचारिक क्षमता कोणाची आहे ढासळले हे नवनाथ बनाला चांगलं माहिती आहे आणि महाराष्ट्रातल्या प्रत्येक जनतेला माहिती आहे. आमचं तर सोड राजा, तुला कुठल्या हॉस्पिटलमध्ये न्यायचं ते सांग, तू आमचं, आमचं रिपोर्ट तर निघतेल पण तुझा रिपोर्ट कोरा निघेल कोरा, तुझं कसलीच तुझी चाचणी होणार नाही अशी तुझी क्षमता झालेली आहे.
दुसरीकडे मंत्री नितेश राणे यांनी मुख्यमंत्र्यांकडे मागणी केली की वराह जयंती म्हणजे डुकराची जयंती जी आहे ती साजरी करावी, कारण वराह म्हणजे डुक्कर हे विष्णूचा अवतार होतं आणि त्यामुळे त्याची जयंती साजरी करावी अशी मागणी.
बघा, नितेश राणेंना खरं तर संस्कृतीच विसरलेलं कुटुंब आहे ते. राणे कुटुंब म्हणजे संस्कृती धरून चाललेलं हे कुटुंब नाही, त्याला मुळामध्ये त्यां-, त्यांचं बुद्धी भ्रष्ट झालेलं आहे, त्याच्यामुळे ते अशा कुठल्याही पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीने वक्तव्य करतात. अहो, राण्याचं मुळात काय राहिलेलं नाही, त्यांच्या घराला चिटकून, त्याच्या घराच्या भीतीला चिटकून पत्ते खेळायला लागले होते, मटके घ्यायला लागले होते. या राणे कुटुंबाचं प्रशासनावर देखील काय राहिलेलं नाही, यांचा फक्त आता खेळणं म्हणून वापर करायला चालू आहे.
त्यांनी काल एका रेड रेड सुद्धा मारलेली आहे पत्ते खेळणाऱ्या ठिकाणी. खरं तर मंत्र्यांनी एखाद्या अशा पद्धतीने रेड मारून ही स्टंटगिरी वाटत नाही का?
मुळामध्ये नि-, नितेश राणेच ही एक ह्या या राजकारणातलं ह्या मंत्रिमंडळातलं भाजपचं खेळणं आहे. मु-, बघा, ही स्वतः जर मंत्री आहे तर तिथलं पोलीस प्रशासन काय झोपलंय का? मग जर नितेश राणेला तिथं जायचं होतं तर एवढे दिवस नितेश राणे काय झोपी गेले होते का? त्यांना दिसलं नाही का? ही जाणून बुजून ठरवून केलेला एक स्टंट आहे की ही स्वतःचीच शाबासकी मिळवण्यासाठी, स्वतःचीच पाठ थापटून घेण्यासाठी ह्यांनी रचलेला कट होता.